आता विटा शहरात पहिल्यांदाच दंत उपचाराच्या वेदनाविरहित शस्त्रक्रिया गुरुकृपा डेंटल क्लिनिक येथे. या क्लिनिकमध्ये cosmetic treatment, smile designing, endomotor single sitting root canal treatment, dental implant, ultrasonic मशीनद्वारे दातांची ट्रीटमेंट यासह सर्व दात, दाढा व जिभेची तपासणी, आधुनिक पद्धतीचे तंत्र व उपकरणे उपलब्ध. Gurukrupa multispeciality dental clinic and implant centre, doctor Omkar Vilas Chavan. आमचा पत्ता: महादेव हॉटेल समोर, कराड रोड, विटा. देशातील युवक हे देशाच्या विकासाचा कणा आहे. केंद्रातील मोदी सरकारच्या नेतृत्वाला युवकांची मोठी पसंती असून मोदी सरकारने युवकांच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी नवनवीन योजना आखून त्या युवकांच्यापर्यंत पोहोचवल्यात. आज अनेक नवयुवक उद्योग व्यवसायाच्या दिशेने वाटचाल करत आहेत. ही खरी क्रांती असून भविष्यातील निवडणुकामध्ये आपण देशातील योग्य नेतृत्व निवडाल, असे मत भाजपा प्रदेश युवा मोर्चाच्या उपाध्यक्षा प्रिया पवार यांनी व्यक्त केले. इस्लामपूर येथील प्रकाश शिक्षण व आरोग्य संकुलातील LRP Ayurveda college व पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूट तसेच प्रकाश इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांशी त्यांनी नवमतदार अभियानच्या निमित्ताने संवाद साधला. यावेळी ते बोलत होत्या. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल पाटील म्हणाले, गेल्या 9 वर्षामध्ये मोदी सरकारने देशातील साधलेला विकास यामुळे जगभरात आपल्या देशाची विकसित भारत म्हणून ओळख झाली आहे. आज युवकांच्या मधून मोदींच्या नेतृत्वाला मोठा प्रतिसाद मिळत आहे. ज्या नेतृत्वाला युवकांनी स्वीकारले तेच नेतृत्व आपल्या देशाला आर्थिकदृष्ट्या, सुरक्षितदृष्ट्या, उद्योग व्यवसायाच्या दृष्टीने सक्षम बनवेल. आपण युवकांनी येणाऱ्या निवडणुकीत देशाला डोळ्यासमोर ठेवून मतदान करावे. स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर वीरेंद्र मिणकेरे यांनी केले. आभार डॉक्टर प्रमोद कणप यांनी मानले. यावेळी भाजपा जिल्हा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, भाजपाचे प्रदेश युवा मोर्चाचे सचिव, भाजपाचे आध्यात्मिक आघाडीचे जिल्हा संयोजक लक्ष्मण कदम, भाजपा विद्यार्थी आघाडीचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्र दीक्षित, भाजपा कामगार आघाडी पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष यल्लाप्पा पवार, भाजपा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस सुंदर पाटील, चिटणीस संकल्प जाधव, विपुल गायकवाड, ओंकार दुबुले, भाजपा सोशल मीडिया जिल्हा संयोजक सुशांत लांडगे आदींसह अन्य मान्यवर, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.